नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक तीनशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रीड, आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक सातशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चव्वेचाळीस रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचं वाण पिवळा, आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चारशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे दोन क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे साठ क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे वीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे आठ क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. कळंब धाराशिव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चव्वेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. मंगळपेठ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहाशे त्रेसष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे चाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पासष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तरी होते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे.